नागपूर कसोटीसाठीच्या संघात झहीर खान, युवराज सिंग आणि हरभजन सिंगला डच्चू. कर्णधारपद सोडण्याचा प्रश्नच नाही, टीम इंडियाचा कर्णधार महेंद्रसिंग धोनीचं स्पष्टीकरण. क्रिकेट रसिकांमध्ये दिग्गज खेळाडूंविषयी नाराजी, भोपाळमध्ये प्रतिकात्मक पुतळे जाळले. कसोटीतल्या लाजीरवाण्या कामगिरीनंतर निवड समितीने अखेर कठोर भूमिका घेतली आहे. नागपूर कसोटीसाठीच्या संघामध्ये झहीर खान, युवराज सिंग आणि हरभजन सिंगला डच्चू देण्यात आलाय. तर त्यांच्या जागी सौराष्ट्राचा अष्टपैलू खेळाडू रवींद्र जाडेजा, फिरकी गोलंदाज पियुष चावला आणि मध्यमगती गोलंदाज परविंदर अवानाचा समावेश करण्यात आलाय. मुंबई पाठोपाठ कोलकात्यातही पराभवाचा सामना करावा लागल्यामुळे आता टीम इंडियाचा कर्णधार महेंद्रसिंग धोनीने कर्णधारपद सोडावं अशी मागणी जोर धरू लागली आहे. पण धोनीने मात्र कर्णधारपद सोडण्याचा प्रश्नच नाही असं म्हटलंय. संघ सध्या कठीण परिस्थितीतून जात आहे, त्यामुळे सर्वांना माझी गरज आहे असंही सामन्यानंतर धोनीने म्हटलंय. दरम्यान या पराभवानंतर देशातील क्रिकेट रसिकांमध्ये टीम इंडियाच्या दिग्गज खेळाडूंविषयी प्रचंड नाराजी पसरली आहे. त्याचीच परिणती आज भोपाळमध्ये झाली. काही क्रिकेट रसिकांनी कोलकात्यामध्ये टीम इंडियाच्या पराभवाला धोनी आणि सचिनला जबाबदार धरलं आणि त्यांचे प्रतिकात्मक पुतळे जाळले. यावरून भारतीय संघाबद्दल किती नाराजी पसरली आहे याची चांगलीच प्रचिती येतेय. कोलकाता कसोटीत इंग्लंडने टीम इंडियाचा सात विकेट्स राखून पराभव केलाय आणि चार सामन्यांच्या कसोटी मालिकेमध्ये दोन एक अशी आघाडी घेतली आहे. इडन गार्डन्सवर इंग्लंडने भारताचा दुसरा डाव दोनशे सत्तेचाळीस धावांवर गुंडाळला. त्यामुळे दुसऱ्या डावामध्ये इंग्लंडसमोर केवळ एक्केचाळीस धावांचं माफक लक्ष्य होतं. इंग्लंडने हे आव्हान बारा षटकांमध्ये पार केलं. नागपुरात हिवाळी अधिवेशनाचे वारे वाहू लागलेत. उद्या सुरू होणाऱ्या अधिवेशनाआधीच्या मुख्यमंत्र्यांच्या चहापानावर विरोधकांनी बहिष्कार घातलाय. दुपारी एकच्या सुमारास विरोधी पक्षनेते एकनाथ खडसे यांच्यासह शिवसेनेचे गटनेते सुभाष देसाई आणि मनसेचे गटनेते बाळा नांदगावकर, त्याचबरोबर विरोधी पक्षातील महत्त्वाचे आमदार यांची एक विशेष बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी गुजरातमधील नवसारीमध्ये प्रचार सभा घेतली. गुजरातमध्ये अल्पसंख्याक सुरक्षित नसल्याचं यावेळी पंतप्रधानांनी म्हटलंय. तसंच काँग्रेसने समाजाला जोडण्याचं काम केलेलं आहे, यामध्ये गुजरात सरकार अपयशी ठरलं असून काही ठराविक लोकांचाच विकास करण्यात आला असल्याचं पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी म्हटलंय.